ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, नागपूर दूरदर्शनद्वारे प्रस्तुत आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे प्रक्रिया उद्योग, शेतकरी आणि शासन योजना. याबाबत माहिती देण्याकरता जिल्हा अधिक्षक कृषी अधिकारी कार्यालय वर्धा येथील कृषी पर्यवेक्षक या पदावर कार्यरत श्री संजय डोंगरे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, शासनाद्वारे ज्या अन्न प्रक्रिया उद्योग राबविले जातात त्या कशा प्रकारे राबविले जातात?
कृषी विभागामार्फत सध्याच्या घडीला दोन अन्न प्रक्रिया उद्योग योजना राबवण्यात येत आहे. त्यामध्ये एक मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग योजना आणि दुसरी म्हणजे केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना, ती म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. तर या दोन योजना सध्याच्या घडीला आपल्या विभागामार्फत राबविण्यात येत आहे.
ओके सर, ही योजना जी आहे ती केव्हापासून अंमलात आणलेली आहे?
मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग योजना ही सन 2016-17 ते सन 2021-22पर्यंत या 5 वर्षासाठी राबविण्यात आली. त्यामध्ये पुन्हा त्याला 5 वर्षाची वाढ देण्यात आली, 21-22 ते 26-27. आणि जी दुसरी योजना आहे, जी महत्त्वाकांक्षी योजना आहे केंद्र शासनाची, ती म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. ही योजना सन 2020-21 सालापासून तर सन 2024-25 या 5 वर्षासाठी राबविण्यात येत आहे. त्यामध्ये मागील सप्टेंबरमध्ये या योजनेला एका वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे, ती म्हणजे 25-26, म्हणजे मार्च 26पर्यंत ही योजना चालेल.
सर, ही जी योजना आहे तर ही कोणासाठी लागू करण्यात आलेली आहे आणि ही योजना कोण घेऊ शकतं?
ही योजना जी आहे ही सर्व जे आपले शेतकरी वर्ग आहे किंवा त्यांचे जे आता नवीन येणारी पिढी आहे त्या सर्वांसाठी ही योजना आहे. शेतकऱ्याव्यतिरिक्त इतर जे शेतमजूर आहेत त्या सर्वांना ही योजना घेता येते. यामध्ये स्त्री, पुरुष, थर्ड जेंडर ज्याला आपण तृतीयपंथी म्हणतो, असे सर्व लोक याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. त्यामध्ये शेती असलीच पाहिजे असा पण निकष नाही आहे. त्याचप्रमाणे शिक्षण असलंच पाहिजे असं पण नाही आहे. निरक्षरसुद्धा ही योजना सहजतेने घेऊ शकतात.
घेऊ शकतात त्याच्यावर. ओके.
त्याच्यामुळे या योजनेला आपण सर्वसमावेशक अशी योजना ही आहे आणि सर्वजण जे 18 वर्षाच्या वरील आहेत ते सर्वच्या सर्व या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात.
आणि या योजनेमध्ये कोण कोण समाविष्ट आहेत?
ह्या योजनेमध्ये जे आपण उद्योग समाविष्ट केलेले आहेत ते म्हणजे अन्न प्रक्रियेशी निगडीत जेवढे उद्योग येतात ते सर्व. त्यामध्ये आपण जसं प्रायमरी, ज्याला आपण प्राथमिक प्रक्रिया म्हणतो, म्हणजे अन्नधान्य शेतकऱ्याच्या शेतातून निघालं तर त्या अन्नावर साधी प्रक्रिया म्हणजे काय, तर ते स्वच्छ करणे आणि त्याचं प्रतवारी करणे ही प्राथमिक प्रक्रिया होते. ती प्रक्रियासुद्धा यामध्ये समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे द्वितीय प्रक्रिया जी म्हणू, जसं की त्याच्यापासून पीठ करणे, कणिक करणे, रवा करणे, सोजी करणे इत्यादी बाबी. आणि तृतीय जी प्रक्रिया म्हणू आपण, तर त्याच्यापासून आपण जे पापड बनवणे किंवा त्याच्यापासून कुरवड्या बनवणे, हां यस, फायनल प्रॉडक्ट, तर असे तीनही स्तरावर त्याचे प्रक्रिया आपल्याला या योजनेमध्ये समाविष्ट केलेली आहे.
फायनल प्रॉडक्ट ज्याला म्हणतात आपण प्रॉडक्ट. या योजनेमध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट होणार नाही?
हां, या योजनेमध्ये समाविष्ट न होणाऱ्या त्या गोष्टी म्हणजे हॉटेल्स, रेस्टॉरंट, कॅटरिंग, त्याचप्रमाणे रस्त्यावरची चहाची दुकाने आणि जी रसवंती वगैरे ज्या आहेत, ज्या इन्स्टंट फूड म्हणून आपण हे करतो, वापरतो, त्या गोष्टी वगळून बाकी सर्व गोष्टी याच्यामध्ये येईल. त्यात अधिक एक गोष्ट येणार नाही, ती म्हणजे आपलं जे आपण जे पाणी पॅक पाणी पॅक केलेलं पाणी आहे ते येणार नाही.
पॅकेजिंग वॉटर.
त्याचप्रमाणे एक सुपारी उद्योग यामध्ये समावेश केला जात नाही. जर करायचा असेल तर ते दक्षिण भारतामध्ये ते ॲरेकनाट बोर्ड आहे, त्याची परवानगी लागते. तर बाकी सर्व उद्योग यात घेण्यास काहीच हरकत नाही.
सर, एक जिल्हा आणि एक उत्पादन हे काय प्रकार आहे?
हां, एक जिल्हा एक उत्पादन याला आम्ही ODOP म्हणतो. एक जिल्हा एक उत्पादन हे त्या जिल्ह्याचं एक भौगोलिक नामांकन मिळालेलं ते उत्पादन असतं. जसं की वर्धा जिल्ह्यासाठी आपण विचार केला तर तिथली वायगाव हळद ही प्रसिद्ध आहे आणि त्यामुळं त्या जिल्ह्याच्या जी कोणी आपले त्या जिल्ह्याची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेने ते सजेस्ट केलेलं आहे शासनाला की आमचा एक जिल्हा एक उत्पादन हा वायगाव हळद, तर त्या जिल्ह्याचं वायगाव हळद आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा जर बघितला आपण तर त्याचा टोमॅटो हा ODOP म्हणून आहे. परंतु ODOPलाच या योजनेमध्ये समावेश केला आहे असं नाही आहे. त्या जिल्ह्याचा ODOP product किंवा उत्पादन जे आहे त्याच्या व्यतिरिक्त इतर उत्पादनेसुद्धा त्याच्यावर सुद्धा प्रक्रियेसाठी उद्योग उभा करता येतो.
तर हे जे ODOP जे म्हणाले तुम्ही, तर याच्यामध्ये असे कोणते पदार्थ आहेत का की जे नॉन ODOPमध्ये येतील वगैरे?
हो, बघा, आता एखादा जिल्ह्याचं उदाहरण घेतलं आपण, वर्धा जिल्हा घेतला तर त्याचं हळद किंवा आपण मसाले म्हणतो त्याला, हे जरी असलं तर त्याच्या व्यतिरिक्त इतर सर्व जे खाद्यपदार्थ आहेत ते सर्व नॉन ODOPमध्ये येतात. म्हणजे त्या बिगर एक जिल्हा एक उत्पादनाव्यतिरिक्त सर्व ते उत्पादन येतात, त्यावरही त्यांना लाभ घेता येतो.
एक जिल्हा उत्पादन व्यतिरिक्त,
जसं हळद जरी तिथलं उत्पादन असलं तरी त्यांना डाळवर्गीय पिकांवर करता येईल किंवा अन्य जेवढ्या खाद्यपदार्थ आहे त्या सर्वांवर करता येईल.
म्हणजे त्याच्यामध्ये मोनोपोली टाईप राहत नाही, म्हणजे जसं
नाही नाही नाही, मोनोपोली नाही, फक्त एवढंच आहे, प्राधान्य त्या जिल्ह्यापुरतं त्या ODOPला दिलं जातं, प्राधान्य तिथे आहे, परंतु इतर सर्व उद्योग त्यांना करण्यास मुभा आहे.
ओके दिलं जाईल त्याच्याकरता. या या योजनेकरता शासन किती अनुदान देतं?
या योजनेमध्ये जसं याच्यात दोन प्रकार आहेत, एक वैयक्तिक लाभाची योजना आहे आणि एक गट किंवा ज्याला आपण फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणतो आहे, म्हणजे शेतकरी उत्पादक गट किंवा स्वयंसहायता बचत गट, या सर्वांना पण लाभ देता येतो. तर जे वैयक्तिक उद्योग आहे तो वैयक्तिक उद्योगामध्ये असं होतं आहे की त्याला 35% अनुदान आहे किंवा जास्तीत जास्त त्याची जी मर्यादा आहे ती 10 लाख रुपयापर्यंत अनुदान मर्यादा आहे प्रकल्प किमतीच्या. त्याच पद्धतीने जे आपण गट लाभार्थी म्हणतो आहे, म्हणजे जसं SHG असेल, स्वयंसहायता गट ज्याला म्हणतो आपण, तसंच एखादा शेतकरी उत्पादक कंपनी असेल त्यांना लाभ घेता येतो, त्यांनाही 35% अनुदान आहे, परंतु ही जी सबसिडीची किंवा आपण ज्या काय अनुदानाची लिमिट आहे ही मात्र 3 कोटीपर्यंत गेलेली आहे, वाढवलेली आहे शासनाने.
ओके, अच्छा.
तर अशा पद्धतीनं दोन्ही आपण गट आणि वैयक्तिक दोन्ही पद्धतीनं लाभ देऊ शकतो.
तर याच्याकरता बँकेकडून लोन घेणं किंवा जे अनुदान घेणं हे काय बंधनकारक आहे का शेतकऱ्यांना
हो हो, बँकेकडून कर्ज घेणे याला बंधनकारक ठेवलेलं आहे.
कर्ज घेणं? अच्छा.
कमाल 90% आणि किमान जे आहे ते 60% कर्ज घेणे बंधनकारक आहे, कारण सबसिडी लिंक्ड म्हटलेले, त्याच्याशिवाय हे आपण एखाद्या शेतकऱ्यांनी म्हटलं किंवा लाभार्थ्यांनी म्हटलं की मी याच्यामध्ये माझेच पैसे वापरतो आणि मला सबसिडी द्या, तर तसं होणार नाही, कारण हे ऑनलाईन आहे आणि बँक कर्जाशी लिंक्ड आहे,
हं, हं, हं. म्हणजे त्यांना ते बंधनकारकच राहणार, त्यांना ते घ्यावंच लागेल त्याच्यामध्ये.
बंधनकारक आहे. हो, घ्यावंच लागेल.
तर साधारणतः ते जे कर्ज जे आहे, जसं आता तुम्ही सांगितलं त्याच्यामध्ये, तर ही त्यामध्ये लिमिट राहणार त्याच्यामध्ये.
हो हो,
अनुदान कसं प्राप्त होतं या लोकांना?
अनुदानाची पद्धत अशी आहे की पहिल्यांदा अर्जदार अर्ज सादर करतो, त्याला आमचे जे जिल्हा संसाधन व्यक्ती आहे ते आपल्या स्तरावर तपासणी करतात ऑनलाईन पद्धतीनेच. त्यानंतर ते आमच्याकडे पाठवतात, तर ते जिल्हा नोडल यंत्रणेकडे येते. जिल्हा नोडल यंत्रणेमार्फत ते तपासणी करून संबंधित बँकेकडे पाठवले जातात. त्या बँकेने ते कर्ज मंजूर केल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष कर्ज वितरण होते, ते कर्ज वितरण झाल्यानंतर त्या बँकेच्या अधिकाऱ्यांनी तिथे ते पोर्टलवर ते
डिस्बर्समेंट जे झालं आहे ते.
हां येस, ज्याला आपण डिस्बर्समेंट म्हणतो, ते तिथं अद्ययावत करायला पाहिजे.
हां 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 ओके.
ते अद्ययावत केल्यानंतर तिथून 1.5 ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये हां येस, ती सबसिडी ऑटोमॅटिकली शासनातर्फे ती जमा होते.
ते शेतकऱ्यांना त्याच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल अन्न प्रक्रियेच्या याच्या बाबतीमध्ये.
येस येस, ते बँकेमध्ये जमा होते.
ओके, जमा होतात.
ती
याकरता अर्ज कुठे आणि कसा करायचा असतो हे आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
अर्ज PMFME याची एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर जर सुज्ञ लाभार्थी असेल तर तो स्वतः करू शकतो, किंवा त्याला जर जमत नसेल तर त्यांनी आमचे गावचे जे कृषी सहाय्यक आहे त्यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांच्यामार्फत किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत संबंधित संसाधन व्यक्तींकडे ते कनेक्ट करून देतात आणि एकदा ते त्यांच्याशी जोडले गेले की ते संसाधन व्यक्ती पूर्ण प्रक्रिया पार पाडण्यास त्यांना मदत करतात.
ओके. याकरता डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागतील?
यामध्ये आवश्यक कागदपत्र अशी आहेत, त्या संबंधित लाभार्थ्याचा Aadhaar card, PAN card, passbook, त्यानंतर त्याच्या राहत्या घराची टॅक्स पावती, घर टॅक्स पावती, इलेक्ट्रिसिटी बिल आणि सोबत आता त्याला जे काय उद्योग करायचा आहे त्या उद्योगाशी निगडीत ज्या काय मशिनरीज आहे, इक्विपमेंट आहे, त्या सर्व मशिनरीच्या कोटेशन. त्याच पद्धतीनं त्याला जर काही बांधकाम करायचं असेल तर त्या बांधकामासाठी लागणारे कोटेशन पण लागेल. सोबत तो ज्या जागेवर त्याच्या घरी जर करत असेल तर त्या घराची टॅक्स पावती चालेल, परंतु त्याच्या घरी जागा नाही आहे, त्याच्याकडे कुठे अन्य ठिकाणी प्लॉट आहे तर त्या प्लॉटचे डॉक्युमेंटेशन लागेल.
कागदपत्र पूर्ण लागतील त्याच्यामध्ये.
हां, किंवा ती जे उद्योग आहे तो उद्योग अशा ठिकाणी उभा करू शकतो की भाडेपट्टीवर घेऊनसुद्धा करू शकतो, मित्राच्या नातेवाईकाच्या करू शकतो, परंतु त्याचा करार मात्र तिथे लागेल.
ओके, झालेलं पाहिजे त्याच्यामध्ये.
हां, करार लागेल ते. तर अशा पद्धती
तर या सगळे कागदपत्र ते अर्जासोबत जोडणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये.
हां, अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. म्हणजे एकदा का आमच्या संसाधन व्यक्तींना दिलं की तुमचे ते कागदही घेत नाहीत, त्यांच्या सॉफ्ट कॉपी घेऊन ते अपलोड करतात.
ओके, अपलोड करतात त्याला.
त्याच्यामुळं डॉक्युमेंटेशनची खूप काही गरज नाही.
शेतकरी बंधू, कुठे जाऊ नका, आम्ही येतोय ब्रेकनंतर पुन्हा.
आमची माती आमची
शेतकरी बंधूंनो, आपलं पुन्हा स्वागत आहे. आपण ब्रेकला जाण्याच्या आधी सरांना विचारलं होतं की अर्ज कुठे करायचे, कशा प्रकारे करायचे, त्याची प्रक्रिया काय आहे, याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेत होतो. याकरता लागणारी कागदपत्र आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल थोडंसं सांगाल सर आम्हाला?
हो, यासाठी प्रथमतः त्यांच्या लाभार्थ्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचप्रमाणे बँकेच्या पहिल्या पानाची एक प्रत, त्याचप्रमाणे 2 महिन्याचं साधारणतः अकाउंट डिटेल्स, सोबत घर टॅक्स पावती, इलेक्ट्रिसिटी बिल आणि लाभार्थी जो उद्योग करू इच्छितो त्या उद्योगास लागणारे इक्विपमेंट, मशिनरीज याचं कोटेशन, त्याच पद्धतीनं त्याला काही बांधकाम करायचं असेल तर त्या बांधकामाचं सुद्धा कोटेशन त्याला देणे गरजेचं आहे.
सर, याच्याकरता शासनाद्वारे काही प्रशिक्षणाची सोय केलेली आहे का?
निश्चितपणे या योजनेमध्ये जेव्हा एकदा अर्ज आमच्याकडे सादर होतो, म्हणजे जिल्हा नोडल यंत्रणेकडे, त्या सर्व लोकांचं ट्रेनिंग 3 दिवसाचं ट्रेनिंग इथे घेतलं जातं 100% अनुदानावर. त्यामध्ये त्यांची जेवणाची, राहण्याची व्यवस्था केली जाते आणि त्यांना सोबत एक मानधन पण दिलं जातं 1250 रुपये. 3 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं जातं 24 तासाचं. तर त्याच पद्धतीनं आमचे उमेद आणि जे नगर परिषदा आहेत त्यांच्यामार्फतही काही लोकांना बीज भांडवल दिलं जातं. प्रत्येक गटाला 4 लाख रुपये अथवा प्रति त्या गटाच्या सदस्याला 40,000 रुपये. या लोकांना बीज भांडवल दिल्यानंतर या लोकांना पण एका दिवसाचं प्रशिक्षण दिलं जातं आणि 8 तास किंवा एका दिवसाचं म्हणतो आपण त्याला, आणि त्यांनासुद्धा 100% अनुदान ट्रेनिंगची व्यवस्था आहे आपल्या इथे.
तर हे जे आपण सगळे कागदपत्र त्या लोकांनी सबमिट केले पाहिजे आणि त्यांनी प्रशिक्षण देतात, तर याच्याकरता कोणत्या घटकांची म्हणजे त्यामध्ये आवश्यकता असते?
नाही, याच्यामध्ये काय आहे सर की आपण जे प्रशिक्षण देतो आहे, एकतर आपल्याकडे अर्ज सादर झाल्यानंतर आपल्याला जनरलाइज असे कुठलेही व्यक्ती घेऊन त्यांना ट्रेनिंग देता येत नाही. आपल्या पोर्टलवर ते आलेले आहेत, रजिस्ट्रेशन झालेलं आहे, अशा लोकांना आपण फक्त ट्रेनिंग देऊ शकतो. त्यानंतर आपण बीज भांडवल जे आहे, बीज भांडवल घेतलेले लाभार्थी याच योजनेतून बीज भांडवलाची व्यवस्था केली जाते, त्या लोकांनासुद्धा आपण ट्रेनिंग देतो आहे. त्यांचं ऑटोमॅटिकली आमचं एक प्रशिक्षणाचं वेगळं पोर्टल आहे केंद्र शासनाचं, त्या पोर्टलवर त्यांची नावं येतात आणि त्यांनाच आपण संस्थेद्वारा प्रशिक्षणासाठी बोलवतो आणि त्यांचं प्रशिक्षण घेतो आहे. बीज भांडवलाचं एका दिवसाचं प्रशिक्षण घेतो आहे आणि जे काय आमच्या जिल्हा यंत्रणेला पोर्टलवर आलेले असतात PFMEमध्ये अर्ज केलेले, त्यांचं आपण 3 दिवस प्रशिक्षण घेतो आहे.
याप्रमाणे त्यांना प्रशिक्षित करून त्याच्यानंतर आपण त्यांना लोन वगैरे देऊन त्याप्रमाणे त्यांना कार्याला हे करतो.
सर, लोन देण्याची जी प्रक्रिया आहे ही एक वेगळी बाब चालते आपली. बीज भांडवलाच्या लाभार्थ्यांना आपण म्हणू शकतो की त्यांना आपण प्रशिक्षण दिल्यावर लोन देण्याची प्रक्रिया करू शकतो, अर्ज घेऊ शकतो.
याच्या
परंतु आपल्या इथे अर्ज सादर केल्याशिवाय आपण त्यांना प्रशिक्षणच देत नाही. बाकी 3 दिवसाचे देत होतो ते.
बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर. तर याच्या सामायिक जे पायाभूत सुविधा आहेत त्या कशा प्रकारे तुम्ही प्रोव्हाइड केला करता?
सामायिक बघा सर, याच्यामध्ये जे सामायिक पायाभूत सुविधा याच योजनेचा एक भाग आहे. त्याच्यामध्ये जे आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे शेतकरी उत्पादक कंपनी, त्याचप्रमाणे स्वयंसहायता बचत गट ह्यांना आपण त्या सुविधा सुविधा आपण त्यांना देऊ शकतो.
सुविधा त्यांना पूर्व आपण त्याच्यामध्ये देऊ शकतो.
तर त्यामध्ये असं आहे की SHG किंवा एखादा शेतकरी उत्पादक गट असेल किंवा कंपनी असेल त्यांना ही सुविधा म्हणजे 35% अनुदान दिलं जातं. पण जास्तीत जास्त त्याची जी अपर लिमिट ज्याला म्हणतो आपण मर्यादा, ती 3 कोटीपर्यंत आहे. आणि ती देताना त्यांना एकापेक्षा म्हणजे जे आपण एक ॲक्टिव्हिटी करतो जे आपल्या उद्योगामध्ये, जसं की एखादा कोणी मसाला करत असेल तर त्याला एकापेक्षा जास्त त्याच्यामध्ये लाईन्स, बिझनेस लाईन्स करायच्या उद्योगाच्या, आणि त्याला एक साधारणतः 3 कोटीपर्यंत अनुदान त्यामध्ये दिलं जातं जास्तीत जास्त. आणि किमान तो 25 लाखाच्या वर का त्याचा प्रकल्प असावा त्या लाभार्थ्यांचा, त्या गटाचा. हा वैयक्तिकरित्या दिला जात नाही. हे जे सामायिक पायाभूत सुविधा आहे ही फक्त गट किंवा शेतकरी उत्पादक गट यांना दिली जाते.
याचा लाभ फक्त तेच लोक घेऊ शकतात म्हणजे त्याच्यामध्ये.
Yes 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 yes.
Okay. शेतकरी बंधू, कुठे जाऊ नका, आम्ही येतोय ब्रेकनंतर पुन्हा.
आमची माती आमची माणसं.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा स्वागत. आपण चर्चेला पुन्हा सुरुवात करतो आहे की या अर्ज प्रक्रियेमध्ये ऑनलाईन प्रक्रिया कशा प्रकारे केली जाते,
ऑनलाईन प्रक्रिया ही वेबसाईट आहे आपल्या PMFME या योजनेची. या योजनेवर स्वतः लाभार्थी ऑनलाईन अर्ज करू शकतो. जर त्याला ते जमत नसेल तर त्यांनी आमच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करावा अथवा तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात संपर्क करावा आणि ते कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी हे आमच्या जिल्हा संसाधन व्यक्तींना जोडून देतील. आम्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला जिल्हा संसाधन व्यक्ती दिलेले आहेत. ते सुरुवातीपासून तर त्याचं कर्ज मंजुरीपर्यंत आणि कर्ज मंजुरीनंतरही त्यांचा उद्योग चालू असताना सर्व त्यांना हातमिळवणी सहाय्य करतील. त्यांना काही विशेष करायची आवश्यकता नाही.
कागदपत्रांबद्दल पण तेच मार्गदर्शन करतील म्हणजे त्याच्यामध्ये.
या सर्व सर्व कुठलाही खर्च येणार नाही, त्यासाठी सर्व ती प्रक्रिया पार पाडतील.
अच्छा, ओके. आणि जे सध्या उद्योग कार्यरत आहेत त्या उद्योगांना ते सहाय्यभूत ठरतात का?
हो, नक्की. जे उद्योग अन्न प्रक्रियेशी निगडीत आहे आणि त्यांना आता त्याच्यामध्ये वाढ करायची आहे किंवा विस्तार करायचा आहे किंवा आधुनिकीकरण करायचं आहे त्या उद्योगाचं, त्यासाठी त्यांना नवीन काही इक्विपमेंट, मशिनरीज लागत आहेत, तर ते घेऊ शकतात याच्यामध्ये लाभ.
सहाय्यक त्यामध्ये काही कृती योजना आहेत का?
हां, कृती संगम म्हणून आपण या योजनेला इतर योजनांचा लाभ देता येतो. जसं की ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड ज्याला म्हणतो आहे आपण, ही केंद्र शासनाची पुन्हा एक योजना आहे, ज्या आपल्या योजनेमधले जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना त्या पोर्टलवर जर अप्लाय केलं तर त्यांना दोन पद्धतीनं फायदे होतात. ते म्हणजे एक की बँक त्यांना फक्त 9%च व्याज लावते कर्ज देताना, 9च्या पुढे लावता येत नाही.
बरं.
आणि जर तो नियमित परतफेड करत राहिला लाभार्थी तर त्याला 3% पुन्हा कर्ज परतावा मिळतो.
अच्छा.
त्याचप्रमाणे याच्यामध्ये पुन्हा कॅटेगरी वाईज जे आपले सामाजिक वर्गवारी आहे त्या वर्गवारीनुसार विविध वर्गाच्या लोकांना विविध वर्गाचे जे महामंडळ आहेत त्यांच्यामार्फतसुद्धा लाभ मिळतो. जसं की OBC महामंडळ आहे, तर OBC महामंडळामार्फतसुद्धा OBC लोकांना म्हणजे जे OBC कॅटेगरीचे लाभार्थी आहेत त्यांना तिथून ते व्याज परतावा मिळू शकते 12%पर्यंत.
कॅटेगरीतले आहेत, बरोबर.
आणि त्याचप्रमाणे जसं आपण जे ओपन कॅटेगरी आहे ज्यांना साधारणतः कुठूनच दुसरा लाभ होत नाही, तर हां त्यांनी जर अमृत मंडळाकडे जर अप्लाय केलं तर त्यांनासुद्धा 12%पर्यंत अनुदान व्याजाचा परतावा मिळतो.
कर्ज मिळत नाही किंवा त्याच्यामध्ये अडचण.
12%पर्यंत बँकेने लावलेले व्याज परतावा. त्याच पद्धतीनं महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ आहे त्यांच्यामार्फत SC कॅटेगरीच्या लोकांना मिळतं. त्याच पद्धतीने मराठा त्या समाजासाठी पण कुठले अनुदान किंवा मंडळ नाहीत, पण आता त्यांचं एक मंडळ तयार झालं आहे अण्णासाहेब पाटील, त्या मंडळामार्फत त्यांना पण 12%पर्यंतचा परतावा दिला जातो.
सिबिल कशा प्रकारे तुम्ही लोक काउंट करता मग? कारण लोन मिळण्याकरता सिबिल फार महत्त्वाचा असतो.
हो, हे एक बँकेची जी आपण एक प्रकारची ज्याला त्या लाभार्थ्याची बँकेकडे असणारी पत ज्याला म्हणू आपण, की ज्याच्यामध्ये त्याचे व्यवहार जी एक राष्ट्रीय स्तरावर जी संस्था आहे ती संस्था सर्वांच्या व्यवहारावर लक्ष ठेवते आणि त्याचे व्यवहार जर थोडेसे बरोबर नसतील तर ते स्कोअर जो असतो तो 900पासून 0पर्यंत, तर तो स्कोअर दाखवतो, जो साधारणतः 700-750 असावा अशी अपेक्षा सर्व बँकांची असते. काही लोकांचे कुठेतरी बेजबाबदारपणामुळे त्यांचे कर्ज पेंडिंग असतील, परतफेडीचे काही अडचणी असतील तर ते खाली येते आणि तशांना बँक कर्ज देत नाही.
परतफेडीचं त्याच्यामध्ये अडचणी येतात.
त्यास आपण पण काही विशेष मदत करू शकत नाही तशा वेळेस. तर सर्वांनी आपलं सिबिल चांगलं ठेवण्याचे प्रयत्न करावेत.
शेतकरी बांधवांनो, आपल्याला नक्कीच याचा मार्गदर्शनाचा लाभ झालेला असेल. याप्रमाणे आपण पलीकडे प्रक्रिया उद्योगाला सुरुवात कराल. सर, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आपले आभार.